चिवडे पाटलांनी ग्राऊंन्डवरती विद्युत पोल बसवून दिल्याने क्रिकेटप्रेमींकडून त्यांचे जंगी स्वागत. लातूर प्रतिनिधी, दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. लातूर तालुक्यातील मौजे गंगापूर येथे असलेल्या भव्य स्टेडियमवरती कोणत्याही प्रकारची सुविधा आजपर्यंत उपलब्ध नव्हती. अचानक क्रिकेटप्रेमींनी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा प्रदेश सचिव ज्योतिराम चिवडे पाटील यांना याबाबतची माहिती देताच चिवडे पाटील यांनी तात्काळ महावितरणला त्यांच्या स्वतःच्या लेटरपॅडवर विद्युत पोलची मागणी केली व ती मागणी संबंधित कार्यकारी अभियंता यांनी तात्काळ मान्य करून गंगापूर येथील गंगादेवी क्रिकेट स्टेडियमवर विद्युत पोल उभे करून त्यावरती वायरसुद्धा लावल्याचे काम महावितरणकडून केल्यामुळे गावातील सर्व क्रिकेटप्रेमींच्या वतीने व चिवडे पाटील यांच्या वतीने संबंधित इंजिनियर व गुत्तेदार यांचे आभार मानण्यात आले. त्यानंतर सर्व खेळाडूंनी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा प्रदेश सचिव ज्योतिराम चिवडे पाटील यांचे त्याच ग्राउंडवरती आज जंगी स्वागत केले आहे. त्यानंतर सर्व क्रिकेटप्रेमींनी चिवडे पाटील यांचे आभार मानले आहेत.
आज अ, या गंगापूरच्या गंगादेवी क्रिकेट स्टेडियमवरती सर्व विद्यार्थ्यांनी आणि क्रीडा बा बंधूंनी मिळून या ठिकाणी माझा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. मला या ठिकाणी माहिती आहे, सर्व आमच्या खेळाडूंची एक मला विनंती होती की भैयासाहेब, आपण या ठिकाणी गंगापूरच्या गंगादेवी क्रिकेट स्टेडियमवरती एक तीन पोल विद्युत पोल उभा करून आम्हाला या ठिकाणी विद्युत रोषणाई करून द्यावी, अशी त्यांनी मला विनंती केल्यामुळे मी या ठिकाणी त्यांच्या विनंतीना मान दिला आणि त्यांना सांगितलं की बाबा, तीनच पोल नाही, आपल्या ग्राउंडवरती जेवढे काही पोल बसतील तेवढे आपण उभा टाकून या ठिकाणी बसवून घेण्याचं काम करावं. तशा पद्धतीचं मी एक पत्रसुद्धा ग्रामपंचायतचं आणि माझं स्वतःचं लेटर पॅड या ठिकाणी महावितरणला दिलं आणि महावितरणनंही आमची विनंतीला मान दिला आणि या ठिकाणी गंगापूरच्या गंगादेवी क्रिकेट स्टेडियमवरती त्यांनी विद्युत पोल उभा करण्याचं काम तात्काळ मार्गी लावलं आणि त्या ठिकाणी त्यावरती तारसुद्धा ओढलेली आहे. मी सर्व आमच्या क्रिकेट बांधून बंधूंना सांगू इच्छितो की या हे जे आपल्या ग्राउंडवरती पोल उभा केलेले आहेत त्या पोलवरती दो अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये मी आपणाला लाईटची व्यवस्था सुद्धा करून देणार आहे, एवढं या ठिकाणी मी आपणाला आश्वासन देतो. सर्व खेळाडूंना माझी परत एकदा विनंती, ज्या ज्या ठिकाणी आपणाला काही अडचण पडेल, ज्या आपल्या गावच्या विकासामध्ये असेल, तुमच्या खेळाडू खेळाडूंच्या अनेक काही समस्या असतील, त्या वेळोवेळी मला आपण सांगण्याचं काम करावं. त्याचं निराकरण जेवढं काही करता येईल, जेवढं काही माझ्याच्यानं शक्य होईल तेवढं मी करून देण्याचं सातत्यानं आपणाला प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी मी एवढंच आपणाला वचन देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.